कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रहार शेतकरी संघटना येवला यांच्या वतीने भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. तेव्हा आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्याविषयी बोलताना पालकमंत्री गिरीश महाजन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मोदी सरकारवर कांद्याच्या अनुदानाविषयी जोरदार प्रहार केला. दुष्काळी परिस्थिती असताना शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्याचे कारण हे सरकारच असल्याचे त्यांनी यावेळी म्हटले. तसेच कांदा जीवनावश्यक वस्तूमधून वगळून 2000 रुपये प्रति हमी भाव देण्यात यावा व अनुदानाची मुदत वाढवावी, त्याचबरोबर संपूर्ण कर्जमाफी करून 0% व्याजदराने सुलभ कर्ज त्वरित उपलब्ध करून द्यावे, असेही त्यांनी यावेळी म्हटले. या मागण्या मान्य न झाल्यास 24 फेब्रुवारी रोजी नाशिक येथे कांद्याचा कुंभमेळा करू, असा इशाराही त्यांनी यावेळी सरकारला दिला.
म्हणजे खेद गंभीर आहे, तर त्याचा तर आम्ही निषेध करूच, पण सरकारनं एवढं सोपं घेता कामा नये. कांदा उत्पादक शेतकऱ्याचे प्रश्न आम्ही जे मांडतोय प्रामुख्यानं, आता तातडीचा निर्णय तर प्रश्न तर असा आहे की त्याला अनुदान वाढवलं पाहिजे आणि त्याची मुदत वाढवून दिली पाहिजे. या दोन गोष्टी अत्यंत तातडीच्या आहेत. पण कायमस्वरूपी प्रश्न आम्ही सरकारसमोर ठेवला आहे का कांद्याचा एकदा पर क्विंटल किती खर्च आहे तो काढला पाहिजे सरकारने आणि तो शास्त्रीय पद्धतीनं काढायला पाहिजे. जिथपर्यंत कांद्याचा कुठलेही PKV म्हणा की कुठल्या कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून हे खर्च काढणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कांदा आता राज्यातलं हे आपण पाहतो का चौथ्या पाचव्या नंबरचं पीक आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सोलापूर, नगर, नाशिक बऱ्याच भागामध्ये कांदा उत्पादक शेती, म्हणून सरकारची ही जबाबदारी आहे. पणन खातं त्याच्यासाठी आहे का जेव्हा एखादं पिकाचे भाव कमी पडतं तेव्हा पणन खात्यानं समोर येऊन तशा पद्धतीनं समोर येणं गरजेचं आहे. आता अजून आम्ही पाहतो का 70 वर्षाच्या राजकारणामध्ये कांद्याला नेमका किती, मागं राहुरी विद्यापीठानं हा प्रयत्न केला होता, नंतर ते पुन्हा दाबून ठेवला, त्याला बाहेरच आणलं नाही. मग हे रेकॉर्डवर तर येणं गरजेचं आहे का उत्पादनाला लागणारा खर्च किती आणि प्रत्यक्षात 15% 50% नफा धरून कांद्याला भाव किती दिला पाहिजे, हेच अजून शिक्कामोर्तब झालं नाही.
News15 प्रतिनिधी गजानन देशमुख, येवला.